जय भारत जय संविधान. किसान दूध उत्पादक सहकारी सोसायटी सावदा या अध्यक्षपदी अतुल नेमाडे यांची वर्णी लागलेली आहे, त्यांची निवड झालेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं सोज्वळ मिळावू आणि एक साधंसुधं व्यक्तिमत्व अतुल भाऊंचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि एक साधं एक मग ते एक शेतकरी पण आहेत आणि आपलं ते अल्पभूधारक असून ते आपली शेतीवरती त्यांचा मुख्य व्यवसाय आणि ते उपजीविका भागवतात. एक साधंसुधं आणि एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहे. अतुल भाऊ, आपलं TV24 National News मध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. बरं, आपण एक चेअरमनपदी आपण विराजमान झालेले आहात. किसान दूध उत्पादक सोसायटी चेअरमनपदी आपली वर्णी लागलेली आहे आणि एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे. तर या निवड, थोडक्यात निवड कशी झाली याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
माझी निवड आमचे सर्व डायरेक्टर त्यांच्या सर्व सहमताने माझी निवड त्यांनी करण्यात आली. त्यांनी सर्वांनी मला माझं नाव सुचवलं आणि ते त्यांनी सर्व मिळून मला हे करून चेअरमनपदी सहकार्य केलं.
बरं, आपला अर्ज वगैरे म्हणजे अर्जाची प्रोसेस नव्हती?
नाही, मला तर माहिती नव्हतं की मी माझं हे लागेल बुवा असं चेअरमनपदी.
म्हणजे आपलं याचा अर्थ असा तुम्हाला सुद्धा माहित नव्हतं आणि ते एक चांगल्या प्रकारे म्हणजे त्यांनी सर्व दृष्टिकोनाची चाचपणी करून तुमचं नाव सुचवलं असं काही म्हणायला काही हरकत
हो हो.
तर अतुल भाऊ, आपली सर्वानुमते आपली एक चांगल्या प्रकारे निवड झाली. सर्वांच्या मतानुसार आपण या ठिकाणी आपली चेअरमन पदावरती वर्णी लागली. बरं, आता आपण भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे, आपण चेअरमन पदावरती विराजमान झालेले आहे. तर या निवडीच्या माध्यमातून आपण आपलं पुढील भविष्यामध्ये विजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
आमचं मानस म्हणजे असं की आमची सोसायटी कशा प्रगतीपथावर जाईल हेच आमचं फक्त ध्येय आहे. कोणत्याही प्रकारे ते सोसायटी आमची हे संस्था मागे पण चालत आलेली आहे आणि आता याच्या पुढे पण पारदर्शक व्यवहार हा राहील आमचा. गेलेल्या कालखंडामध्ये पण आमच्या जे मागील डायरेक्टर होते त्यांनी बी चांगला पारदर्शक व्यवहार ठेवला. आता पण भविष्यात आमचे हेच उद्देश राहील, पारदर्शकच आमचा व्यवहार राहील आणि प्रगतीपथावर आमची सोसायटी कशी जाईल आमचा उद्देश हाच राहील.
बरं, आपण एक चांगल्या प्रकारे सेल्फ कॉन्फिडन्स, एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वासाने आपण या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेला आहे. तर आपलं सोसायटीवरती काही थकबाकी वगैरे आहे का, काय सांगा?
नाही नाही, आमच्या सोसायटीची थकबाकी वगैरे काही नाही.
बरं, आपलं एक व्हिजन आहे, आपण या ठिकाणी प्रकट केलेलं आहे की आपली सोसायटी प्रगतीपथावर कशी जाईल यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात आणि प्रयत्नशील राहणार आहात. बरं, आपलं सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये आपण संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
संदेश म्हणजे माझ्या सगळं याच्यानेच हे चालत आहे बुवा. माझा सगळ्यांशी संबंध आहे, सगळ्यांशी चांगले संबंध असल्या कारणानं मी जसं माझ्यानं होईन तसं मी त्यांच्या याच्यात कार्यात उतरेल.
म्हणजे एक आपलं रिलेशन वगैरे सर्व समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं रिलेशन आहे. आपली वर्तणूक, आपला स्वभाव, आपलं हे चांगलं कार्य याची चाचपणी करून आपली निवड झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. बरं, आपण एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे आणि किसान दूध उत्पादक सोसायटीच्या चेअरमनपदी आपण विराजमान झालेला आहे. तर याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
याचं श्रेय आमचे सर्व जे सभासद आमचे सर्व डायरेक्टर आणि मागील आमचे जे संस्थापक जे आहे चेअरमन सुरेश नामदेव चौधरी, रमेश दुला इंगळे आणि आमच्यातलेच एक एक सहभागी होते, ते ह्या हिच्यात नाही राहिले, सुभाष एकनाथ सरोदे. ते काही दुःखद आजाराने म्हणजे त्यांचं निधन झालं गेल्या याच्यात. तर हे आमच्या एकदम पाठीशी आणि एक आमचे राजकीय गुरु म्हणजे राजेंद्र श्रीकांत चौधरी हे आमच्या पाठीशी सदैव तत्पर आणि आमच्या खांद्याला बिलकुल जवळ असणारे आमचे हे व्यक्ती.
एक चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी श्रेय पण या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि याच्या आधी आपण कोणकोणते पद वगैरे काही भूषवलेले
नाही, नाही, नाही.
म्हणजे आपण फर्स्ट टाइमला म्हणजे पहिल्यांदा पहिलाच प्रसंग आपला चेअरमन पदावरती विराजमान झालेला हा पहिलाच प्रसंग आहे.
हो.
बरं, आपण आपल्या या या ठिकाणी येऊन आपण एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आपण चेअरमन पदावरती विराजमान झालेले आहे. आपल्या TV24 National News मध्ये तर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपण मारलेली आहे. आपण एक अतिशय आपली परिस्थिती नाजूक परिस्थितीमध्ये सुद्धा आपण एक यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपण चेअरमन पदावरती विराजमान झालेले आहेत आणि एक चांगल्या प्रकारे एक शेतकऱ्यांना आणि दूध उत्पादक जे लोक आहेत, नागरिक आहे, त्यांना एक चांगल्या प्रकारचा दिलासा आपण देणार आहोत. आपला भविष्यातला आपण एम या ठिकाणी सांगितलेला आहे, उद्देश सांगितलेला आहे आणि एक सेल्फ कॉन्फिडन्सने, एका आत्मविश्वासाने आपण या ठिकाणी सविस्तरशी माहिती दिलेली आहे. आपल्या TV24 National News तर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.